मी एकदम साधारण माणूस, पण कोणताही सणवार आल्यानंतर माझ्या अंगामध्ये देशभक्ती जागृत होती. पण जेव्हा देशासाठी काही करावं असं वाटत होतं तेव्हा काही लोक असे आडवे येतात की आपण त्यांना थांबवूसुद्धा शकत नाही. असंच काही माझ्यासोबतसुद्धा झालं होतं. मी एकदम गरीब घराण्यात जन्माला आलेलो. एक बहीण, एक भाऊ आणि आईवडील असं आमचं 5 जणांचं कुटुंब. त्याच्यात मी एकदम गुंडासारखा राहणारा. माझ्याकडे बघून कोणालाच घरी येतसुद्धा नव्हते. मी हमेशा कोणत्याही नेत्याने काहीही काम सांगितल्यानंतर पहिला नंबरच असायचो. कोणाला मारायचं असेल, कोणाचं घर फोडायचं असेल, त्याच्यासाठी मी एक नंबरच अग्रेसर असायचो. जेव्हा मी गुंडा होतो त्यावेळेला मला सगळेजण घाबरत होते. पण मी आता माझ्या स्वभावामध्ये बदल केला होता. मी गुंडागिरी सोडण्याचा प्रयत्न केला होता, कारण माझ्या एका मुलीवरती प्रेमसुद्धा झालं होतं. ती खूप शिकलेली आणि खूप छान दिसत होती. खूप सुशिक्षित घराण्यातली होती. मी कधीही कोणालाही मारायला गेल्यानंतर ती मला नेहमीच दिसत असे. तेव्हा मी त्यांना न मारता सोडून देत होतो. मी तिच्या खूप पाठी लागलो होतो. ते कॉलेजमध्ये शिकत होती. मला काही शिक्षण जास्त करता आलंच नाही. जेमतेम मी 12वी पास. त्याच्यामुळे मला एवढं काही शिक्षणाची गोडी नव्हती. वाचण्याची आवडही नव्हती. कोणाशी कसं बोलावं याचंसुद्धा मला भान नव्हतं. मी लहान मुलांमध्ये नेहमीच गोट्या कवड्या खेळत असायचो. मोठा भाऊ कामाला जात होता. तो सगळा घराचा खर्च करत असायचा. त्याच्यामुळे त्याचा रुबाब घरामध्ये जास्त चालायचा. माझ्यामुळे माझ्या आईवडिलांसोबत कोणी नीट बोलतसुद्धा नव्हतं. कोणी घरामध्ये येतसुद्धा नव्हतं की कोणी त्यांना आम्हाला कोणाला कार्यक्रमालासुद्धा बोलवत नव्हतं. कारण मी खूप दारू पिऊन आणि मंत्र्यांच्या तालावरती ते मला नाचवत असायचे आणि त्यांची जोडी नेहमीच भरत असायची. मी त्यांचं खूपच ऐकत होतो. आता मला आमदार साहेबांचा फोन आला. माझं नाव हे संतोष आहे. आमदार साहेबांचा फोन आल्यानंतर माझ्या अंगामध्ये वेगळाच आनंद आणि वेगळी तरारी असायची. मी माझ्या मित्रांना सोबत घेऊन लगेचच आमदार साहेबांच्या बंगल्यावरती आमदार साहेबांनी सांगितले, आपल्या जयंतीला जोरदार करायची आहे. हा शब्द ऐकल्यानंतर मी साहेबांच्या पाया पडलो आणि लगेचच वर्गणी मागायला बाहेर पडलो. मी त्यांना शब्द दिला, साहेब, आपली ही जयंती खूपच थाटामाटात साजरी होईल. साहेबांनी माझ्या पाठीवरती थाप मारली. म्हणजे मला 10 पट बळ आल्यासारखं वाटत होतं. आणि संध्याकाळी मी त्या पोरांना कामाला लावलं म्हणून त्यांनी मला पैसे दिले. तुला काय मजा करायची कर, मी तुला जे खायचं आहे ते तू खा. तेव्हा मी त्यांना म्हणालो, मला काही खायचं नाही, आज आम्ही बिर्याणी खाणार आहोत. ते म्हणाले, तुम्ही पिणं सोडलं आहे का?
तेव्हा मी म्हणालो, आमचं मन नाही, त्यांनी आम्हाला 2000 रुपये दिले, जा मज्जा कर. आम्हाला खूप आनंद झाला. 2000 रुपये घेतले आणि रात्रीची मस्त पार्टी केली. आता आपल्याला जयंती साजरी करायची आहे तेवढंच माझ्या डोक्यामध्ये होतं. मी माझ्या घरापासूनच वर्गणी मागायला सुरुवात केली. घरामध्ये सकाळी सकाळी माझ्या भावाचं माझं भांडण झालं. तेव्हा माझा भाऊ मला म्हणू लागला, तुला काय लोकांची गुलामगिरीच करत राहा आयुष्यभर, तू काही स्वतःचं करू नको आणि वरगणीसुद्धा माग, स्वतः कमव आणि त्यांना वर्गणी दे. मला लय राग आला आणि मी माझ्या भावाला म्हणालो, मी कमवेलच आणि त्यांना भरभरून वर्गणीसुद्धा देईल. सगळा गावगाडा आमचं भांडण पाहू लागलं होतं. माझी आई मला बोलू लागली होती. मी तसाच रागारागाने शर्ट घेतला, आंघोळ न करता साहेबांच्या ऑफिसमध्ये जाऊन उभा राहिलो. तोंडातून एकच शब्द येत होता, आपल्याला फक्त जयंती साजरी करायची आहे, तिच्यामध्ये कोणताही राडा नाही झाला पाहिजे. मी सगळ्या पोरांना मॅनेज केलं होतं आणि आता जयंती जवळ आली होती. पण त्याच्यामध्ये एक मोठा अपघात झाला होता. रेखाताई म्हणून आम्ही एक बहीण मानली होती, तिचा मृतदेह जंगलामध्ये सापडला होता. तेव्हा मेडिकल रिपोर्टमध्ये असं दाखवलं होतं की तिचा रेप करून तिला जंगलामध्ये फेकलं होतं. मी ही गोष्ट आमदार साहेबांना सांगितली. आमदार साहेबांनी कोणत्याच प्रकारची मदत करायस असं सांगितलं नाही. मला खूप विश्वास होता आमदार साहेब हे आम्हाला सगळ्यांना मदत करतील. आमदार साहेबांनी सांगितलं, ही केस दाबून टाकायची आहे, मोर्चा थांबवायचा आहे. बहुधा मोर्चा पुढे गेला नाही पाहिजे, नाहीतर सगळं काही खराब होऊन जाईल आणि जयंती थांबून जाईल. सगळ्यांचा दबाव आमच्यावरती येईल. आंबेडकर जयंती आणि आदिवासी मुलगी हिच्यावरती रेप झाला आहे, या दोघांचा एकमेकांशी काही संबंध नाही असं डायरेक्ट साहेबांनी सांगितलं. तेव्हा माझा जीव तळमळत होता, पण साहेबांनी सांगितलं, तू एकदा विचार कर आणि पुढे तिच्या नवऱ्याला आणि तिच्या मुलाला 10 लाख रुपये मिळतील सुद्धा. 10 लाखामध्ये त्यांचा संसारसुद्धा सुधारेल. आणि आता मी त्याचाच विचार करत होतो. सीमाचा नवरा दारूमध्ये धुंद असायचा. मुलाच्या भविष्याचा विचार करून मी शांत राहिलो होतो. जाऊ दे, 10 लाख रुपये भेटल्यानंतर मुलगा चांगल्या शाळेमध्ये शिकेल. तर मी तिच्या नवऱ्याला सांगितलं, दादा सीमा गेली, पण तिच्या मागे तू सुद्धा मोर्चा काढू नकोस. मोर्चा काढल्यानंतर तुला 1 रुपयासुद्धा भेटणार नाही आणि सीमाला न्याय मिळणार नाही. म्हणून मोर्चा काढण्यापेक्षा 10 लाख रुपये घे आणि शांत बस. हे मला आमदार साहेबांनी सांगितलं होतं. आमदार साहेबांचा शब्द हा माझ्यासाठी अखेरचा शब्द असायचा. त्यांनी मला सांगितलं की तुझा प्राण काढून दे, ते सुद्धा द्यायला मी तयार असायचो. एकदा असाच राडा झाला आणि माझं खूप जोरदार भांडण झालं. त्याच्यामध्ये माझी चुकी होती, पण ती चुकी मी मान्यसुद्धा केली होती. माझे घरचेसुद्धा मला सोडवायला आले नाही. तिथे एक गुरुजी होते, ते सीमाच्या नवऱ्याला सांगत होते, तू मोर्चा काढ म्हणजे सीमाला न्याय मिळेल. पण इकडे आमदार साहेब त्यांच्या धुंदीमध्येच होते, मला सोडवायला सुद्धा आले नाहीत. ते बोलत होते, सोडू दे त्याला, त्याला सोडवायला जायला की मी त्याच्या बापाचा मोलकरी आहे का?
तो राडा घालणार आणि मी त्याला सोडवायला जायचं. हे बोलणं मला येऊन माझ्या मित्रांनी सांगितलं. माझ्या मानलेल्या बहिणीवरती ज्यांनी रेप केला होता त्याला आता मला सोडायचंच नव्हतं. त्याला मी सजा देणार मी माझ्या मनामध्ये ठरवूनच ठेवलं होतं. पण मला जेलमधून कोणी सोडवायला येतच नव्हतं. ज्या गुरुजींचा मी रागराग करत होतो ते गुरुजी मला एकदा भेटायला आले. मी त्यांना सक्त नकार दिला. त्या गुरुजींचा मित्र हा इन्स्पेक्टर होता. त्यांनी मला रोज न्यूजपेपर माझ्या कोठडीमध्ये टाकायला लावला होता. मी रोज रोज तो न्यूजपेपर पाहून पाहून कंटाळलो होतो. मला काहीच समजत नव्हतं. हे माझ्यासाठी का न्यूजपेपर टाकत आहेत ते माझ्या समजलंच नव्हतं. एकदा त्यांनी मी शिवाजी हे पुस्तक मला दिलं. मला काही समजलं नाही. ते पुस्तक मी माझ्या उशाला घेऊन झोपलो. मी मराठी, आम्ही मराठी, आम्ही शिवाजी महाराजांचे मावळे असे आम्ही बोलत असतो. माझा एक मित्र मुसलमान होता. तोही म्हणत होता शिवाजी महाराज आमचे पण आहेत. तेव्हा मला त्याचा खूप राग आला. मी त्याला म्हणू लागलो, शिवाजी महाराज फक्त मराठ्यांचे आहेत. तेव्हा तो म्हणू लागला, शिवाजी महाराजांचे खाजगी वकीलसुद्धा मुसलमानच होते. शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकसुद्धा मुसलमानच होते. तेव्हापासून माझा मित्र रागवला. तो माझ्याशी बोललाच नाही. माझी प्रेयसी आली म्हणून मी त्याच्या खांद्यावरती हात ठेवून काही झालं नाही. तीसुद्धा मला खूपच बोलू लागली होती. तुला शिवाजी महाराजांचं काही माहिती नाही तर तू बोलू नकोस. ती मला नको नको ते बोलू लागली. मला खूप राग आला. मी मागचा पुढचा न विचार करता ज्यांनी बलात्कार सीमाताईचा केला होता त्या बिल्डरच्या घरी गेलो आणि ओरडून बोलू लागलो. त्याला शिवीगाळही केली. आमदार साहेबांना माझ्याच मित्रांनी फोन करून सांगितलं, सत्या हा बिल्डरच्या घरी गेला आहे. त्याचा मला पोलिसांनीच अटक केली आणि जेलमध्ये टाकलं. त्याच वेळेला जयंतीला राहाडा करायचा नव्हता, पण जयंतीला राहाडा झाला. मी आता वर्षभर पोलीस कोठडीमध्ये शिवाजी महाराजांना ओळखू लागलो होतो. मी त्यांचा अभ्यास करत होतो. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे सुद्धा मी संविधान वाचू लागलो होतो. माझ्यामध्ये इतका बदल झालेला पाहून माझा जामीन हा आमच्याच गावातल्या सरांनी केला. कारण माझ्यामध्ये इतका बदल पाहून सगळे हैराण झाले होते. मी एकच विचार केला होता, कोणाचं वाईट करायचं नाही, कोणाच्या मदतीला धावून जायचं आणि आमदार साहेबांच्या कोणतंही काम करायचं नाही. ते चांगले आहे त्याला साथ द्यायची, पडेल ते काम करायचं, एवढाच मी विचार मनामध्ये करून ठेवला होता. घरी आल्यानंतर माझी आईसुद्धा माझ्याशी नीट बोलली नाही. आला आता आमच्या डोक्याला ताण करायला, वाकडं तिकडे तिचे टोमणे सुरू झाले होते. बापही माझ्याकडे बघून खुश नव्हता. भाऊ तर आधीच माझा रागराग करत होता. बहिणीच्या मनामध्ये कुठेतरी कनवाळा होती, पण तिचेही हात बांधलेले होते. मी एका चहाच्या टपरीवरती पाववडा आणि सँडविच करायचं काम करत होतो. उरलेली सुरलेली भांडीसुद्धा घासत होतो. सगळेजण म्हणू लागले, एवढा संतोषमध्ये बदल कसं काय झाला आहे?
माझे जे गुंड मित्र होते त्यांनी माझी साथ सोडली होती, पण माझे लहानपणाचे जे मित्र होते ते अजूनही माझ्यासोबत होते. तेही मला म्हणू लागले होते, तू काय होतास आणि काय झाला आहेस, तुला आता लहान पोरांसुद्धा घाबरत नाही आहेत. तर सध्या बाहेर आल्यानंतर कोणाच्या तोंडातून सुद्धा शब्द बाहेर येत नव्हता आणि आता रस्त्यावरचे येडंसुद्धा फडफडू लागलं आहे. मी त्याला समजून सांगितलं, आपल्याला अशी शिकवण बाबासाहेब आंबेडकरांनी आणि शिवाजी महाराजांनी दिली नाही. आपण कामातून मोठं होऊया, काहीतरी करून दाखवूया, हीच आता माझ्या मनामध्ये जिद्द निर्माण झाली होती. जयंती करायची, पण ती स्वतःच्या दमावरती करायची. कोणी आमदारांनी सांगितली म्हणून करायची नाही, कारण ते फक्त भाषणापुरते पुढे येतात, पण जी कामं करतात त्या मुलांचं कधीच ते नाव घेतसुद्धा नाही. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक जातीमध्ये, प्रत्येकाच्या ठिकाणी फोटो असतोच. खरंच ते मनापासून उभे असतात का? हा कधीतरी स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. सगळ्याच ठिकाणी ते पैसे देतात का, की त्यांना नुसतेच मतं हवे असतात? मतांसाठी आणि पैशांसाठी आमदार आणि खासदार वाटेल ते करू शकतात. कोणाचा खूनसुद्धा करायला ते मागे पुढे पाहत नाहीत. आता बिल्डरबरोबर आमदार साहेबांची 20 लाखाची बोलणी झाली होती, पण सीमाताईच्या नवऱ्याला त्यांनी फक्त 10च लाख सांगितले होते. इथे सुद्धा आमदार साहेबांनी 10 लाखाचा घोळ केलाच होता. त्याच गरिबाच्या मुलाच्या हातामध्ये 20 लाख दिले असते तर काय फरक पडला असता? त्यांना त्यांच्यामध्येही सुद्धा पैसा आणि डील ह्याच पाहिजे असतात. प्रत्येक ठिकाणी त्यांची वसुली आणि ते मतांसाठी पाहिजे ते करतच असतात. पण मी जेलमधून आल्यानंतर सुद्धा आमदार साहेबाच्या घरी गेलो नाही. मी कबशा धुतल्या, वडापाव बनवला, सँडविच बनवला, टपरीवाल्याला मोठा बनवला. आता मी संविधान वाचू लागलो होतो. पण तेवढ्यात तो फोटो आणि ती पुस्तक माझ्या आईने बघितली. माझी आई म्हणू लागली, तू हे काय आणलं आहे? माझ्या आईचं माझं खूप जंगी भांडण झालं. माझ्या आईने मला घराच्या बाहेर काढून दिलं. याला उचल आणि घराच्या बाहेर निघून जा. मी घर सोडलं होतं. ज्यांनी संविधान लिहिलं त्यांना त्या घरामध्ये जागा नाही, तर मी का राहू? म्हणूनच मी मागचा पुढचा कोणताच विचार न करता लगेचच घर सोडण्याचा निर्णय घेतला होता. अंगावरच्या कपड्यांवरती मी घर सोडून निघालून आलो होतो. आता काय करावे? मी हॉटेलमध्ये झाडू पोछ्याचं काम करू लागलो होतो, भांडे धुवू लागलो होतो. पण माझ्या खऱ्या मित्रांनी माझी साथ सोडली नव्हती. मी आता हळूहळू स्वतःचा छोटा मोठा व्यवसाय सुरू करावा असा विचार केला होता. छोटीशी चहाची टपरी मी स्वतःचीच टाकली होती. आता मी तिथे कॅन्टीनचं सुद्धा काम सुरू केलं होतं. टपरीमधून हॉटेलमध्ये रूपांतर केलं, हॉटेलमधून 5 स्टारमध्ये रूपांतर केलं, करतच चाललो होतो. आता माझे 5 स्टारची अशी 4 हॉटेलं आम्ही तयार केली होती. सगळे माझे मित्र घेऊन मी त्यांची सगळी काही तयारी करत होतो. मी ज्यांना फटकनपणे बोललो होतो की शिवाजी महाराज आमचेच आहेत, त्या मुसलमान मित्रालासुद्धा माझ्याबरोबर घेतलं होतं. जीवाला जीव देणाऱ्या मित्रांना सगळ्यांना घेऊन मी मोठा होऊ लागलो होतो. आता आमदार साहेब माझ्या यशाकडे बघून हैराण झाले होते, कारण मी जो सत्या होतो त्याच्यामधून आता मी संतोष साहेब तयार झालो होतो. सगळे आता मला साहेब म्हणू लागले होते. ज्या मुलीवरती मी प्रेम केलं होतं ती मुलगी चुकून एके दिवशी माझ्या ऑफिसमध्ये आली. सीमाताईची केस मी स्वतःच लढवत होतो. लागणारा सगळा खर्च मी पुरवत होतो, कारण मला त्या नराधमाला सोडायचंच नव्हतं. त्या दिवशी मी सुद्धा 1 लाखाचा चेक आमच्या वकिलीन मॅडमकडे दिला होता. मॅडम म्हणाल्या, संतोष तू आहेस म्हणून ही केस चालली आहे. तुझ्या पैशांमुळे खूपच आधार होत आहे. पण मला वाटलं नाही आपल्याकडून ही केस जिंकू शकतो. मॅडम म्हणाल्या, आपल्याकडून निकाल लागेल असं नाही. तेव्हा मी त्यांना आश्चर्यानेच म्हणालो, का? मी तुम्हाला पाहिजे तितकी मदत करायला तयार आहे. तेव्हा ती म्हणाली, आपल्याला इतके सगळ्यात नामी वकील आहे, त्यांच्याकडे गेलास तर जरा फरकच पडेल. त्या वकिलांकडे सुद्धा मी गेलो, पण त्यांनी सुद्धा सीमाताईची केस घ्यायला नकार दिला. मी त्यांना लगेचच म्हणालो, ती गरिबाची आणि आदिवासीची मुलगी आहे म्हणूनच तुम्ही तिची केस घेत नाहीत का? का? तेव्हा वकील मला म्हणाले, पैशाचा मोह नाही, पण मला खरंच खूप कामं आहे. केस घ्यायला पूर्णपणे त्यांनी नकार दिला होता. मी तसंच काही न बोलता तिथून निघून आलो. त्यांनीसुद्धा माझी मुलाखत टीव्हीवरती बघितली, कारण आता माझे स्वतःचे 5 स्टार हॉटेल झाले होते आणि जो बिल्डर होता त्याचे स्वतःचे सुद्धा काळे धंदे आणि बिल्डरचे 2 हॉटेलसुद्धा होते. आता त्याला ओझा या नावाने ओळखत होते. ओझा साहेब आला म्हटल्यानंतर सगळ्यांनाच भीती वाटायची. त्याचे 2 5 स्टार हॉटेल होते आणि बिल्डरचं कामसुद्धा चांगलंच चाललं होतं, म्हणून तो त्याच्या घरामध्ये येणाऱ्या कोणत्याही कामवालीला तर सोडतच नव्हता. आणि तसेच आता सीमाताईसोबतसुद्धा केले होते, म्हणून त्याला पाहिजे ती शिक्षा आम्ही देणारच होतो. मी सगळी काही हकीकत इंटरव्ह्यूमध्ये माझी सांगितली होती. मी काय होतो, माझ्यामध्ये कसा बदल झाला आणि मी कशातून कसा मोठा झालो हे सगळं काही मी सांगितलं होतं. भांडे घासले, लादी पुसली, मी स्वतःच्या मेहनतीने हे आज 5 स्टार हॉटेल तयार केले. त्या वकिलाने माझा इंटरव्ह्यू एवढा मनाला भावला की त्यांनी स्वतःने मला फोन करून ती केस मी लढवेल असं सांगितलं, कारण मला गरिबांना मदत करायची होती. माझ्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज या दोन्ही देवांची किंवा क्रांतिकारकांची नावं घेतली होती. एकाने आपल्याला राज्य कसे कमवावे आणि एकाने आपल्याला राज्य कसे करायचे हे शिकवले आहे. तेव्हा ओझा साहेब सगळ्यांना अडवत होता. सगळे पुरावे आहेत तो नष्ट करत होता. त्याचा स्वतःचा आमदार साहेबांचा PA होता तोच आता आम्ही त्याच्यापाशी गेलो आणि त्याला आम्ही म्हणालो, आमची फूड प्रोसेसिंगची कंपनी तयार केली आहे, तिच्यामध्ये स्वतःचा मालक म्हणून हक्काने तू काम करू शकतो.
तू तिथे काम केलं तरी चालेल. तू तुझ्या मुलाबाळांना घे आणि तिथे जाऊन राहा. फक्त सीमाताईच्या सोबत जे काही झालं आहे त्याची सगळी काही गवाही तुला द्यायची आहे. तो म्हणू लागला, माझे मुलाबाळांना आणि मला ती लोकं जिवंत ठेवणार नाही. मी तुम्हाला आणि तिथे आपली नवीनच कंपनी ओपन होणार आहे. नोकर म्हणून नाही, मालक म्हणून राहा. केसचा निकालसुद्धा आमच्या आणि सीमाताईच्याच बाजूने लागला. सीमाताईला न्याय मिळाला. माझ्या आईने मला स्वतः घरी नेलं. ज्या भावाला माझा अपमान वाटत होता त्याच भावाने माझं जोरदार स्वागत केलं. ज्या वडिलांच्या नजरेमध्ये मी रागराग बघत होतो त्याच वडिलांच्या नजरेमध्ये आज मी अभिमान पाहत आहे. माझे 5 स्टार हॉटेलसुद्धा चांगले जोरदार चालू आहेत. सगळ्यांना आम्ही मदत करत आहोत. समाजसेवक म्हणून मला एक पुरस्कारसुद्धा भेटला आहे. आणि आता माझ्या इथे माझे मित्र सगळे आम्ही आनंदी आनंद आहोत. सीमाताईच्या मुलाचा सुद्धा मी त्याच्या शिक्षणाचा खर्च पाणीसुद्धा मीच करत आहे. तर मित्रांनो, ही कथा काल्पनिक आहे, तिचा कोणाशीही काही संबंध नाही आणि संबंध आल्यास तो निव्वळ योगायोगच समजावा. तर मित्रांनो, तुम्हाला ही छोटीशी गोष्ट आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. छान छान गोष्टी पाहण्यासाठी Kiryansh real story या चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिली नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी ऑलवर सेट करून ठेवा. धन्यवाद.